हॅलो फ्रेंड्स, मी Dr.pallavi. Friends, निरोगी राहण्यासाठी प्रत्येकाने रोज नियमित व्यायाम करणे गरजेचे असते. व्यायामापैकी खेळ खेळणे, स्विमिंग, जॉगिंग, चालणे, पळणे, एरोबिक्स, योगा अशा अनेक प्रकारांनी तुम्ही कोणताही व्यायाम करू शकता. यापैकी सर्वात सोपा व स्वस्तात आणि चांगला व्यायाम प्रकार जर कोणता असेल तर तो म्हणजे चालणे हा व्यायाम आहे. दिवसभरात तुम्ही कामाच्या नादात कितीही चालत असाल तर तो व्यायाम नसतो. व्यायामासाठी योग्य पद्धतीने चालण्याला ब्रिस्क वॉकिंग असे म्हणतात. यामध्ये जॉगिंग व पळणे यामधील अवस्था म्हणजेच वेगाने चालणे ह्यालाच ब्रिस्क वॉक असे म्हणतात. नियमित चालण्याचे खूप फायदे आहेत. त्यापैकी काही महत्त्वाचे फायदे आज आपण पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चालण्याचा सगळ्यात पहिला फायदा आहे रोगप्रतिकार शक्ती वाढवणे. आपली रोगप्रतिकार शक्ती, इम्युनिटी वाढवण्याचे काम हे रोज चालल्याने होऊ शकते. चालल्याने रक्तातील पांढऱ्या पेशी ह्या वाढतात व इम्युनिटी वाढते. कोणत्याही रोगाचा सामना करण्यासाठी शरीर तयार होते. तसेच सकाळी चालण्याने सर्वात मोठा फायदा मिळतो तो हृदयाला. सकाळी चालण्याने हृदय हे मजबूत होते व विविध हृदयविकार होण्याचे धोके कमी होतात. हार्ट पेशंटला डॉक्टर्स आवर्जून चालण्याचा व्यायाम करण्याचा सल्ला देतात. चालण्यामुळे रक्तप्रवाह चांगला होतो व सुरळीत राहतो, ज्यामुळे हृदयाचे आरोग्य सुधारते. तसेच मधुमेह म्हणजेच डायबिटीस हा अनियंत्रित जीवनशैलीमुळे होणारा आजार असला तरी सकाळी नियमित चालण्याने तो आटोक्यात आणता येतो. फक्त सकाळी अर्धा तास चालणे तुम्ही रक्तातील शुगर हे कंट्रोलमध्ये ठेवू शकता व डायबिटीस, मधुमेह ही कमी करू शकता. डायबिटिक रुग्णांसाठी चालणे हा खूप चांगला व्यायाम आहे. डायबिटीस असणाऱ्या लोकांनी खाण्यापिण्याच्या पथ्यासह नियमित चालण्याचा व्यायाम हा केला पाहिजे. वजन कमी करण्यासाठी, पोटाची चरबी, फॅट कमी करण्यासाठी, चिरतरुण राहण्यासाठी, स्किन चांगली ठेवण्यासाठी सकाळी चालण्यासारखा उत्तम व्यायाम दुसरा कोणता नाही. रोज 30 मिनिट सकाळी चालल्याने आपण वजन हे कंट्रोलमध्ये ठेवू शकतो व जवळजवळ 200 कॅलरीज ह्या बर्न करू शकतो. म्हणजेच चालणे हा वजन कमी करण्यासाठी एक महत्त्वाचा व्यायाम आहे. चालण्यामुळे आपल्या हार्ट रेट वाढतो व त्यामुळे संपूर्ण शरीराला व्यवस्थित रक्तपुरवठा होतो. म्हणजेच चालणे हा सर्वांगाला होणारा एक व्यायाम आहे. ज्यांना हाय बीपी, उच्च रक्तदाबाचा त्रास आहे त्यांच्यासाठी चालणे हा उत्तम व्यायाम आहे. चालल्याने ब्लड प्रेशर हे कंट्रोलमध्ये राहण्यास मदत होते. नियमित चालण्याने झोप चांगली लागते, तसेच मानसिक ताणतणावही दूर होतो.
ज्यांना कायम झोपेच्या तक्रारी, समस्या असतात त्यांनी दररोज सकाळी चालावे. त्याने शांत झोप लागते व झोपेचे प्रमाणही वाढते. चालल्यामुळे आपल्या शरीरात एन्डॉर्फिन्स नावाचे हार्मोन तयार होतात, ज्या हार्मोनमुळे आपला मूड चांगला होतो. म्हणूनच खूप राग आल्यावर, मन उदास किंवा खिन्न असल्यास चालण्याचा व्यायाम केला तर आपला मूड हा चांगला होण्यास मदत होते. त्यामुळे नियमित चालल्याने एन्डॉर्फिन हार्मोन्सचे इतरही अनेक फायदे होतात. चालण्यामुळे आपले शारीरिक व मानसिक आरोग्य सुधारते, स्मरणशक्ती वाढण्यास मदत होते. चालणे हा असा व्यायाम आहे जो लहान मोठे, स्त्री पुरुष कोणीही सहजपणे करू शकतात. त्यामुळे रोज सकाळी चालण्याचा व्यायाम करून स्वस्थ व निरोगी राहा. तुम्हाला माहिती कशी वाटली हे नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.